नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
शेतकऱ्यांची कर्जमाफी व नुकसान भरपाईसाठी उद्या Sanjaylkaka Patil यांचे चक्काजाम आंदोलन. सांगलीच्या कवठेमहांकाळ व तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून सरसकट कर्जमाफी करावी या व इतर मागण्यांसाठी माजी खासदार Sanjaylkaka Patil उद्या मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी कवठेमहांकाळ येथील जुने बस स्थानक परिसरात चक्काजाम आंदोलन करणार असून या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. चक्काजाम आंदोलन दुपारी एक वाजता करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी सरस शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी, सांगली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, बँक तसेच सोसायटीची कर्जवसुली थांबवावी, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलत द्यावी या मागण्यांसाठी Sanjaylkaka Patil यांनी सरकारविरोधी एल्गार पुकारला आहे. यासाठी शेतकऱ्यांनी आपले ट्रॅक्टर, बैलगाडी घेऊन मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन Prabhakarbaba Patil यांनी केले आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.